आगामी होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत नवीन महिला चेहऱ्यांना संधी देऊ असा विश्वास महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा SANDHYASAWALAKHYE यांनी अमरावती दौऱ्यादरम्यान व्यक्त केला आहे. प्रदेश अध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर अमरावतीचा हा त्यांचा पहिलाच दौरा होता. बुधवारी शासकीय विश्रामगृह येथे महिला प्रदेश अध्यक्षा SANDHYASAWALAKHYE यांचे आगमन होताच नवनियुक्त शहराध्यक्षा ANJALITHAKARE आणि शहर जिल्हा महिला काँग्रेसने त्यांचे स्वागत केले. तसेच अमरावतीमध्ये पहिल्यांदाच आगमनानिमित्त अमरावती शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने SANDHYASAWALAKHYE यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी महिला काँग्रेसच्या नगरसेविका, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आगामी होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने संपूर्ण जिल्ह्याची चाचणी करण्यात येणार आहे. तसेच जिल्ह्यात महिलांच्या संघटना आणखी बळकट करण्याच्या उद्देशाने हा दौरा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. संपूर्ण महाराष्ट्रात नवीन महिला पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या महिला काँग्रेसने केल्या आहेत. यामुळे संपूर्ण जिल्ह्याचा दौरा करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. संघटनेच्या महिला जास्त प्रमाणात कशा निवडून येणार यासाठी महिला काँग्रेस रस्त्यावर उतरून संपूर्ण महाराष्ट्रभर आढावा घेत असल्याचेही त्यांनी सांगितले. या दरम्यान महिलांचं संघटन वाढविण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचे आवाहनही त्यांनी उपस्थित महिला काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना केलं आहे. समाजातील उपेक्षित घटकातील महिला तसेच ट्रान्सजेंडर घटकातील महिलांना संधी देणे आणि त्यांना सक्षम करणे तसेच हा महिला काँग्रेसचा प्रयत्न असल्याचं महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्षा SANDHYASAWALAKHYE यांनी सांगितलं.
मी सगळं महाराष्ट्रभरच दौरा करतो आहे. अमरावतीला याच्या आधी पण आलेले होते, परंतु तेव्हा नियुक्ती व्हायची होती अंजलीताईंची. आता आम्ही नव्यानेच अंजलीताईची नियुक्ती केली आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच नियुक्त्या आम्ही केलेल्या आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरा करतोय आणि संघटनेची चाचपणी करून पुन्हा काही नवीन चेहऱ्यांना संधीसुद्धा द्यायची आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका असो त्याचीसुद्धा तयारी आम्ही करतोय, कारण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आम्ही दिलेल्या अध्यक्ष आणि त्यांची टीम येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणार आहे आणि आमच्या महिला जास्तीत जास्त कशा निवडून येतील, संघटनेच्या महिलांना जास्तीत जास्त कशी संधी देता येईल यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा दौरा करतो आहे. मी जेव्हा मी जेव्हा चार्ज घेतला त्याच्यानंतर आमचा अजेंडाच होता की जास्तीत जास्त महिलांना पायावर कसं उभं करता येईल, त्यांना सक्षम कसं करता येईल आणि मग त्या महाविकास आघाडीच्या काही योजना असतील किंवा आम्ही पर्टिक्युलर महिला काँग्रेसच्या अंडरसुद्धा काही एन जी ओज केलेले आहे. आणि या ठिकाणी मी सांगितलं पाहिजे की आम्ही सर्वप्रथम आम्ही बघितलं उपेक्षित कोण आहे. पारधी समाजात हा फार उपेक्षित समाज आहे. आम्ही त्या महिलेला संघटनेमध्ये घेतलं आणि तिला संधी दिली आणि तिला सगळ्या समाजामध्ये पाठवून त्या महिलांना पायावर कसं उभं करता येईल यासाठी आमचे प्रयत्न आहे. त्याचप्रमाणे ट्रान्सजेंडर हा एक असा विषय होता की महाराष्ट्रातली पहिली ट्रान्सजेंडर पवन यादव हिला आम्ही महिला काँग्रेसमध्ये स्थान दिलं आणि तिला महाराष्ट्राचं एन जी ओचं अध्यक्ष केलं आणि आपल्याला शाश्वत करते की महाराष्ट्रातली महिला काँग्रेस आणि माझी टीम अतिशय चांगलं काम महाराष्ट्रात करते आणि करतील आणि ह्या सर्वांच्या नेतृत्वात महानगरपालिका काँग्रेसच्या येतील.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.